नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यामध्ये क्लार्क आणि शिपाई याच्या जागा सुटल्या होत्या, त्या जागेची नवीन अपडेट काय आले आहे ते आपण पाहणार आहोत आज मित्रांनो. ह्या बघू शकता एकूण क्लार्कच्या एकूण जागा बघू शकता एकशे एकोणीस जागा होत्या आणि शिपायाच्या एकूण चौदा पोस्ट होत्या मित्रांनो. बघू शकता इथं खाली आपल्या त्यांच्या वेबसाईट आल्यानंतर बँकेच्या खाली इथं बघू शकता उमेदवार पात्र यादी म्हणजे फॉर्म ज्यांनी भरला आहे आणि फॉर्म फॉर्म त्यांचा रिसीव्ह झाला आहे त्यांची यादी या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता कनिष्ठ लिपिक याची यादी दिली आहे. त्यानंतर खाली बघू शकता शिपाई कर्मचारी याची यादी दिली आहे. जर आपण हा फॉर्म जर आपण हा शिपायाचा नाहीतर क्लार्कचा फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी क्लिक करून आपण पात्र आहात का नाही परीक्षेसाठी हे चेक करू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो करूया क्लिक, क्लार्कवर क्लिक करूया. किती अर्ज आले आहेत ते पण पाहणार आहोत मित्रांनो. हे बघू शकता जर आपलं नाव असेल तर यामध्ये आपण आपलं नाव सर्च करू शकता मित्रांनो. इथं बघू शकता ह्यांनी ॲप्लिकेशन I D दिला आहे आणि या ठिकाणी कॅन्डिडेट नेम दिला आहे. त्यानंतर बघू शकता जेंडर दिला आहे मेल फिमेल. आणि हे बघू शकता आठ दहा दोन हजार पंचवीस रोजीची यादी आली आहे, म्हणजे आत्ताच आले आहे मित्रांनो. इथं आपलं नाव आहे का नाही सर्च करून बघू शकता मित्रांनो. एकूण कनिष्ठ लिपिक या पदासाठी किती अर्ज आले आहेत ते आपण बघूया. हे एकूण कनिष्ठ लिपिकचं बघू शकता एकशे एकोणीस जागा होत्या मित्रांनो. त्या एकशे एकोणीस जागेसाठी पंचवीसशे फॉर्म आले आहेत मित्र मित्रांनो. पंचवीसशे फॉर्म म्हणजे कमीच आहे मित्रांनो, फॉर्म आले आहे मित्रांनो. जर आपलं कॉम्पिटिशन बघू शकता किती असू शकतं, आपलं एकाच एका जागेसाठी अठरा ते एकोणीस मुले असणार आहे मित्रांनो कॉम्पिटिशनसाठी. तर आपल्या ही कॉम्पिटिशन लईच कमी आहे मित्रांनो. तर त्यानंतर आपण बघू शकता जर आपण क्लार्कचा फॉर्म भरला नसेल, शिपायाचा भरला असेल तर शिपायाचा पण या ठिकाणी आपण क्लिक करून सर्च करू शकता. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता आपलं नाव आहे का नाही या यादीमध्ये, तर आपण ते इथं क्लिक करून बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं शिपाई या पदाची यादी दिली आहे. या ठिकाणी नंबर ॲप्लिकेशन I D दिला आहे, कॅन्डिडेट नेम दिला आहे आणि जेंडर दिला आहे, म्हणजे मी फिमेल मेल आहे का नाही. आणि बघू शकता आपलं नाव आहे का नाही यामध्ये आपण सर्च करू शकता मित्रांनो. क शिपायाच्या कमी पोस्ट होत्या मित्रांनो, एकूण चौदा पोस्टसाठी जा चौदा जागा होत्या. त्या चौदा जागेसाठी आठशे ते नऊशे अर्ज आले आहे मित्रांनो. तर ही बघू शकता आपण शिपायासाठी जास्त कॉम्पिटिशन आहे आणि क्लार्कसाठी कमी कॉम्पिटिशन आहे. जर आपण हा अर्ज भरला असेल तर बघू शकता मित्रांनो हे जी आत्ताच नुकती बघू शकता फॉर्म जाहिरात आली होती मित्रांनो आणि तीस तारखेला याची फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती. तीस तारीख पण आत्ता होऊन गेली आहे मित्रांनो. आणि आठ तारखेला तर बघू शकता यांनी उमेदवार पात्र यादी दिली आहे मित्रांनो. त्यामुळे त्या अंदाजाने एक्झाम ऑक्टोंबर नोव्हे ऑक्टोंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानुसार आपण तयारी करत राहा मित्रांनो. यवतमाळ क्लार्कसाठी कमीच कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, त्यामुळे आपण क्लार्क होण्याची जास्त चान्सेस आहे मित्रांनो यामध्ये.
जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.